लाखो रुपये खर्च करूनही पुण्यातील सिम्बायोसिस हॉस्पिटलमध्ये जीबीएसग्रस्त समर्थ लोखंडे या युवकाला गुण आला नाही. अखेरच्या क्षणी सर्व प्रयत्न संपल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी समर्थला cpr रुग्णालयात दाखल केलं. पण सीपीआरमधील तत्पर आणि प्रभावी औषधोपचारामुळे अवघ्या 3 महिन्यातच लोखंडे स्वतःच्या पायावर उभारण्यास समर्थ झाला. एक प्रकारे सीपीआरमधील औषधोपचारानं समर्थचा जीबीएस सारख्या जीवघेण्या आजारातून पुनर्जन्म झाला.
करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथले 21 वर्षीय समर्थ प्रकाश लोखंडे हा युवक पुण्यातील इंदिरा अभियांत्रिकी महाविद्यालयात AI अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. 25 जानेवारीपासून त्याला जीबीएस आजाराची लागण झाली. अंगातील ताकद पूर्णपणे नष्ट होऊन त्याला श्वासही घेता येईना. त्याची परिस्थिती पाहून त्याच्या पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी तातडीनं पुण्यातील सिम्बायोसिस हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथं त्याच्यावर जवळपास 2 महिने औषधोपचार करण्यात आले. या कालावधीत तो पूर्णपणे व्हेंटिलेटरवरच होता. 12 लाखाहून अधिक खर्च करूनही समर्थच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली नाही. त्यामुळे हताश होऊन नातेवाईकांनी समर्थला सीपीआरमध्ये दाखल केलं. सीपीआरमध्ये त्याच्यावर गेले 3 महिने औषधोपचार करण्यात आले. अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे, औषध विभाग प्रमुख बुद्धिराज पाटील यांच्यासह सर्व स्टाफनं समर्थवर तब्बल 90 दिवस चांगले औषधोपचार केले आणि तो आता पूर्णपणे बरा झाला असून त्याचा जीबीएसचा धोका टळला आहे.
सध्या cpr हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक यंत्रसामुग्री आलेली आहेत आणि अत्याधुनिक उपचार होतात. सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर इथं उपलब्ध आहेत. आमचा medicine, surgery, all department clinical म्हणजे स्किन असो, ऑर्थो असो, सर्व परिपूर्ण असे विभाग आहेत. त्यामुळे जे खर्चिक उपचार आहेत बाहेर, म्हणजे न्यूरोसर्जरी म्हणा, मेडिसिन म्हणा, जीबीएस सिंड्रोम जो पेशंट आता ॲडमिट झाला होता, तब्बल 12 ते 12.5 लाख रुपये त्याला बाहेर खर्च आला असता, तर इथं पूर्णपणे मोफत सीपीआरच्या योजनेमधून आणि इतर ह्याच्यातून त्याला पूर्णपणे उपचार होऊन तो बरा झालेला आहे. आमच्याकडे असे पूर्ण डॉक्टर्स असे आहेत की अत्याधुनिक त्यांना उपचार दिले जातात. तर मी सर्व Kolhapur मधील आणि इतर जिल्ह्यातील जनतेला असं आवाहन करतो की इथं सर्व प्रकारच्या सुविधा, सर्व प्रकारचे डॉक्टर्स, सर्व प्रकारचं तंत्रज्ञान हे अत्याधुनिक असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा.
यापूर्वीही सीपीआरमध्ये जीबीएस सारख्या जीवघेण्या आजारावर यशस्वी औषधोपचार झाले आहेत, अशी माहिती डॉक्टर लोकरे आणि बुद्धिराज पाटील यांनी दिली. cpr मेडिकल विभागाचे 3 युनिट आहेत. या तिन्ही विभागात दरमहा जीबीएसचे सुमारे 15 ते 20 रुग्ण दाखल होतात. त्यांच्यावर होणाऱ्या प्रगत औषधोपचारातून जीबीएस रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 90 ते 95% आहे, अशी माहिती डॉक्टर बुद्धिराज पाटील यांनी दिली. पत्रकार परिषदेला डॉक्टर गोपाल तिवारी, आदिती मालजी, अनिता परितेकर, रोहन झा, भूषण मिरजे, सुस्मित शहा, बाळासाहेब भोसले, ऋतुराज शिंदे उपस्थित होते.